Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर तुम्हाला सर्वांना थंबनेलवरून तर नक्कीच समजलं असेल की आज मी नक्की कुठे जाणार आहे. तर आज मी जाणार आहे आमच्या वहिनीसोबत मार्केटला, ते पण कुर्ला वेस्टला, कारण आमची वहिनी टीचर आहे. सो आमच्या वहिनीला काय काय मुलांना शिकवण्यासाठी काय काय स्केच पेन्स आणि काही बुक्स वगैरे असं हवं होतं. आमची वहिनी टीचर आहे. सो आम्ही तेच कुर्ला वेस्टला स्टेशनरी मार्केटला गेलो होतो आणि त्या स्टेशनरी मार्केटच्या नंतर वहिनीला पण काय काय असं सामान घ्यायचं होतं, ते म्हणजे छत्री, बाकीचं असं आता पावसाळा सुरुवात झालाय तर तिला पण काय काय असं वहिनीला आमच्या घ्यायचं होतं. तर या आमच्या सोनम वहिनी ह्या आमच्या शेजारीच राहतात बाजूच्या बिल्डिंगमध्ये, पण आमचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. आपण ग्रिलमध्ये असं आपण म्हणतो जसं आम्ही बोलतो, पण एवढे आम्ही जवळ राहतो, शेजारच्याच बिल्डिंगमध्ये राहतात वहिनी. मग त्याच्यानंतर आम्ही कुर्ल्याला गेलो होतो. तर कुर्ला वेस्टला मी तर गेलो होतो पहिल्यांदाच, कारण आमचं कुर्ला ईस्टला माझी मावशी राहते. तिची सुद्धा एखाद ब्लॉगमध्ये वगैरे तुम्हाला मी नक्की ओळख करून देईल. तुम्ही सुयशला नक्की ओळखत असाल, तो पण कुर्ला ईस्टला राहतो, ते माझ्या मावशीचाच मुलगा. सो तिथे माझा जास्त संबंध आमचा ईस्टला असतो, कारण माझी मावशी पण ईस्टला राहते आणि फिश मार्केटसुद्धा ईस्टलाच आहे. पण हे वहिनींसोबत मी पहिल्यांदा कुर्ला वेस्टला गेलो होतो. तर पूर्ण जसं मस्जिदला असं पूर्ण मार्केट आहे ना होलसेलचं, अगदी तसंच्या तसं होलसेलिंग मार्केट आहे. सगळं ड्रायफ्रुट्स म्हणा, काही म्हणा, एकदम डिटेल सगळं सामान इथे भेटतं. चप्पल, आपले कपडे, घड्याळ, असं सगळं होलसेल सामान इथे आहे. स्टेशनरीचं पण आतमध्ये खूप मोठं मोठं आहे, पण स्टेशनरीचे इथे ना शूट करायला देत नव्हते. एकीकडे मी शूट घेतलं, पण ते बोलले असं शूटिंगला अलाउड नाही, प्लीज व्हिडिओ डिलीट करा. सो मला व्हिडिओ तो तिथे डिलीट करावा लागला. त्याच्यानंतर मग वहिनीने छत्री घेतली. त्याच्यानंतर वहिनीला फिश पण घ्यायची होती, गोल्ड फिश त्यांच्या टँकमध्ये ठेवायला.
सो आम्ही ते पण घेतले आणि त्याच्यानंतर मग आमची पेटपूजा म्हणजे सुरू झाली. कुठेही गेलं तर खाल्ल्याशिवाय होत नाही. मग वहिनीनी आम्ही, मी पण आज पहिल्यांदा ट्राय केलं होतं, ते म्हणजे दही चाट समोसा. सो वहिनीने आणि आम्ही दोघांनी छान मस्त नाश्ता केला बाहेर. हे कुर्ल्याचं एकदम फेमस स्टोअर आहे, फरसान मार्ट म्हणून आहे मे बी, याचं आता नाव नाही मला आठवत आहे. वहिनी मेन्यू कार्ड बघून ऑर्डर दिली होती, ते आम्ही आता खाल्लं. आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊन वहिनीने जी फिशेस घेतले होते टँकमध्ये ठेवायला, ते पण तुम्हाला सर्वांना मी दाखवेन. बघा, आम्ही हा दही चाट समोसा एन्जॉय केला. तर आमच्या वहिनींचं नाव आहे सोनम वहिनी. तर आमच्या शेजारीच राहतात, जसं की तुम्हाला आता मी मगाशी सांगितलं.
चलो.
मग त्याच्यानंतर घरी आलो, पूर्ण आम्ही फुल मार्केट फिरलो होतो कुर्ला वेस्टचं. त्याच्यानंतर वहिनीच्या घरचं फिश टँक ऑर्गनाईज केलं. फिश टँक नक्की कसं ऑर्गनाईज केलंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कसं छान फिश टँक झालंय की नाही. मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसं आम्ही ऑर्गनाईज केलंय वहिनीच्या घरचं फिश टँक. त्याच्यानंतर तुम्हाला मी थंबनेलमध्ये सुद्धा दिलं होतं की मी माईक कुठला वापरतो माझ्या व्हिडिओजसाठी वगैरे. तर हा आहे माझा K9चा, हा चायनाज प्रोडक्ट आहे. हा माझ्या बहिणीने म्हणजे मनविताने, सो तिने मला हा गिफ्ट दिला होता बर्थडेला. तिने रिंग लाईट वगैरे असं मला काय काय दिलं होतं गिफ्ट. तर ह्याच्यात हा K9चा माईक आहे. असं म्हणायला गेलं तर हा माईक हा चांगला आहे तसा, फक्त याला चार्जिंगचा जो इश्यू थोडासा असतो. म्हणजे आपण हा काय काय माईक कसे 5 ते 6, 7 ते 8 दिवस यांना चार्ज करावं लागत नाही. पण या माईकचा एक थोडासा इश्यू असा आहे की याला आपण व्हॉइस ओव्हरिंग 4 ते 5 व्हिडिओ एकत्र व्हॉइस ओव्हरिंग केलं तर ह्याची चार्जिंग थोडी पटकन डेथ होते. फक्त या माईकचा एवढा प्रश्न आहे असं मला वाटलं, कारण हा माझा अनुभव आहे या माईकमध्ये मला मिळालेला. कारण मी 4 ते 5 एकत्र ब्लॉग्स एडिट करतो, एकत्र शूट करून ठेवतो आणि मग ते एकत्रच व्हॉइस ओव्हरिंग करून घेतो. म्हणजे मला अपलोडिंगला जास्त प्रॉब्लेम होत नाही, एक दिवस आड करून किंवा डेली मला ब्लॉग तुमच्या सर्वांसोबत शेअर करता येतो. पण या माईकचा हाच एक थोडासा इश्यू मला वाटला, पण खूप बेस्ट माईक आहे. फक्त फुल चार्ज करून घेतली तर तुमचा व्हॉइस खूप चांगला त्यामध्ये ॲड होतो. त्याच्यानंतर हे आपल्या त्यामध्ये 2 माईक मिळतात आणि एक ती हे मिळते जे आपण मोबाईलमध्ये लावू शकतो, जिथे आपला चार्जिंग असतं.
सो तिथे लावायचा आणि त्याच्यानंतर तो कनेक्ट करायचा, म्हणजे आपला तो माईक कनेक्ट होतो. त्याच्यानंतर यासोबत ही केबल मिळते ती चार्ज करायला आणि त्याच्यानंतर ही एक कॅप पण त्याला भेटते, ती म्हणजे ह्याला अशी इन्सर्ट करायची. जर तुमचा ॲपलचा फोन असेल सो तो तुम्ही त्याला सुद्धा लावू शकता. त्याच्यानंतर नॉर्मल जी पिन असते आपली चार्जिंगची पिन जी असते त्याच्यामध्येही लावायचं असतं, पण आता माझा नॉर्मलवाला आहे जे हे आहे. त्याच्यानंतर नॉर्मलची सुद्धा त्यामध्ये पिन भेटते बरं का, फक्त ॲपलसाठी आणि ह्याच्याला असं भेटत नाही, नॉर्मल ह्याला सुद्धा भेटते. असे दोन त्याच्यामध्ये हे भेटतात. त्याच्यानंतर दोन माईक भेटतात, म्हणजे तुम्हाला दोन जणांमध्ये कन्सिडर करायचं असेल तर तुम्ही ते बोलू वगैरे शकता. तर असे दोन हे भेटतात माईक आणि त्याच्यानंतर ती एक ती नॉर्मल चार्जिंगची केबल वगैरे भेटते. एवढा सिम्पल माईक आहे. सो त्याची कॉस्ट जर तुम्ही विचारलं तर कॉस्ट तर ह्याची माहिती नाही, कारण मनूने म्हणजे माझ्या बहिणीने एकत्र सगळं सामान घेतलं होतं, म्हणजे रिंग लाईट वगैरे. सो ते म्हणून तिला सिंगल प्राईज माहिती नाही, पण एकाच दिवशी तुम्हा सर्वांसोबत मी नक्की शेअर करेन. जर जिकडनं माईक घेतलाय सो तिकडे कॉन्टॅक्ट करून तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करेन की हा माईक नक्की मी किती रुपयाला घेतलाय तो. त्याच्यानंतर माझा सगळ्यात महत्त्वाचा आणि माझा सगळ्यात आवडता तो म्हणजे माझं हे तांबा पितळेचं कलेक्शन. ते म्हणजे एवढं सगळं माझ्याकडे काय काय आहे. तर दिवे वगैरे जे आहेत ना ते मी आता घासून मला ठेवून द्यायचे होते, कारण आता एवढे काही सण वगैरे नाही आहेत. तर म्हटलं की नीट सगळं घासून ठेवून देऊया. मग म्हटलं तुमच्या सर्वांसोबत शेअर सुद्धा होईल की नक्की माझ्याकडे काय काय आहे, तर ते तुमच्या सर्वांसोबत मला शेअर करता येईल. तर ते म्हणजे माझ्याकडे दोन ताम्हण आहेत, एक मोठे आणि एक छोटं. त्याच्यानंतर स्टीलचं ते अगरबत्तीचं स्टँड बऱ्यापैकी आहेत, पण आता मी एकच घेतलं. त्याच्यानंतर माझ्याकडे कुंचन आहे, तो म्हणजे माझा ग्लास आहे तो तांब्याचा, तो आहे. त्याच्यानंतर दोन तांब्याचे तांबे आहेत माझ्याकडे. तो एक माझ्या आजीने दिलाय आणि एक माझ्या मावशीने पैसे दिले होते, सो मी तो तेव्हा घेतला होता त्याच्या खालचा. त्याच्यानंतर गळतीचं स्टँड आहे, गळतीचा तांबे आहे. त्याच्यानंतर ते दोन समया म्हणजे दिवे म्हणता येतील त्याला, सो ते म्हणजे दोन ते दोन दिवे आहेत. तर हे सगळं नीट सामान ठेवलं गेलं पाहिजे, कारण हे तांबा पितळच्या गोष्टी एवढ्या युनिक असतात ना की त्या नीट सांभाळल्या गेल्या पाहिजेत आणि त्या आता आपल्याकडे आहेत, मग त्या आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा मिळतील, मग त्यांना पण ते चांगलं वाटेल की जेवढं आपल्याकडे तांब्या पितळच्या गोष्टी असतील ना तेवढंच चांगलं. तर म्हणून आता बघा नीट आता या पिशवीवरचं नाव ते आता माझं लक्षात नव्हतं, मी शूटमध्ये घेतलं. पण हा कुठलं पेड प्रमोशन नाही आहे, तुम्हाला आताच सांगतोय, नाही तर तुम्हाला वाटेल हे कसलं पेड प्रमोशन आहे. सो हे कुठलंही प्रकारचं पेड प्रमोशन नाही आहे. चुकून ती मी पिशवी घेतली, कारण ह्याच पिशवीमध्ये सगळं माझं तांब्या पितळेचं भांडीचं सामान असतं. सो आता हे सगळं आता छान मी पॅक करतोय. त्याच्यानंतर ह्या कमळ दिव्यांचा एक इश्यू आहे की ते म्हणजे ह्या जो कमळाचा ते दिलाय तर ते खूप छोटं आहे, तर म्हणजे छोटं म्हणजे पातळ आहे. सो ते मला इतकं नीट परफेक्ट त्याला नीट जपून ठेवावं लागेल, नाही तर ते बाकीच्या सामानमध्ये एकदम चेंबा मेंबा होऊन जाईल त्याचा. त्याच्यानंतर हा पण दिवा आहे, हा तुळशीकरता माझा छोटा दिवा आहे. पण आता दोन्हीकडे बाहेर आणि आतमध्ये म्हणजे तुळशीकडे वगैरे मी फुलवाती लावतो. सो हा दिवा म्हटलं की मग ठेवून देऊ, नंतर परत कधी तुपाचा दिवा लावायचा आला की मग तेव्हा आपण लावू शकतो.
तर म्हणून ते आता सगळे आता दिवे असे सगळं पॅक करून ठेवून देणार आहे एका साईडला, म्हणजे मला तेवढी जागासुद्धा येईल. त्याच्यानंतर तो माझा गळतीचा मोठ्या साईजचा तांब्या, त्याच्यानंतर हे आता मला जनरल असंच ठेवायचं आहे, कारण नंतर मग ह्याची आता मला सोय करावी लागेल, म्हणजे त्यासाठी एक डब्बा बघावा लागेल मला, त्याच्यानंतर ते मला त्यात ठेवता येईल. सो आता हे सगळं आता छान असं भरून झालेलं आहे. त्याच्यानंतर बरंचसं असं सामान आहे जे अर्धं माझं राहिलं होतं, पण नंतर नंतर मी ते ठेवून दिलं. नंतर तो म्हणजे हा माझा आहे कुंचन. सो तो मी कुंचन पण यामध्ये आता ठेवून दिला, कारण कुंचनची पूजा एकादशीला वगैरेच आपण करू शकतो, पौर्णिमेला वगैरे, तर म्हणून कुंचन पण ठेवून दिला, बाहेर ठेवला चांगला नाही. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.